आज आपण एका चिंचेची आणि मोराची गोष्ट ऐकणार आहे. मोराने कसे आपल्या भीतीवर मात केली आणि त्या भीतीवर कशी विजय प्राप्त केली ते आपण या गोष्टीतून ऐकणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण गोष्टीला सुरुवात करूया. गोष्टीचे नाव आहे गोजिरवाणी चिंच आणि एक छोटा मोर. गोड गावात वाकलेल्या चिंचेचं झाड होतं. त्या झाडावर दररोज अनेक पक्षी यायचे, गोड गाणी गायचे आणि झाडांच्या फांद्या हलवत खेळायचे. त्या झाडावर एक छोटा मोर राहत होता. नाव होतं मोहन. मोहन खूप गोंडस पण फार घाबरट होता. त्याला मोठं नाचायचं खूप आवडायचं, पण लोकांसमोर नाचायला तो नेहमी घाबरायचा. एके दिवशी गावात मोठा उत्सव लागला. सर्व पक्षी एकत्र जमले होते. रंगीबेरंगी फुलं, वाजंत्री आणि थोडीशी धम्माल. सर्वांनी मोहनला विचारलं,
मोहन, तू नाचशील ना आज सगळ्यांसमोर?
हृदय धडधडायला लागलं. त्याला खूप भीती वाटली. तो काही न बोलता तिथून निघून गेला. तेवढ्यात चिंचेच्या झाडाची एक हळवी फांदी हलली आणि म्हणाली,
मोहन, जेव्हा वारा माझ्या फांद्यांना नाचायला लावतो तेव्हा मी घाबरत नाही. मी फक्त आनंद लुटते. तूही तसंच कर.
मोहन मग चिंचेचं ऐकून परत जातो. खोल श्वास घेतला आणि वाऱ्याच्या तालावर नाचायला सुरुवात केली. त्याच्या सुंदर विसारांचा थवा हवेत फिरला आणि सर्व गावाने जोरात टाळ्या वाजवल्या. त्याच्यावर फुलांचा वर्षाव झाला. मोहन लाजतो पण खुश होतो. त्या दिवशी मोहनने एक शिकवण घेतली. भीती म्हणजे थांबण्याचं कारण नाही, तर उडण्याची संधी आहे. मग तुम्हाला कशी वाटली ही गोष्ट? मग अशाच गमतीशीर गोष्टीसोबत पुन्हा भेटूया.